नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
आज आपण अपूर्णांक शिकतोय. या अपूर्णांकामध्ये आपण आतापर्यंत समछेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक हे शिकलोय, अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक हे देखील शिकलो आणि अपूर्णांकाला अपूर्णांकाशी सममूल्य असलेला अपूर्णांक कसा शोधायचा हे देखील शिकलो. त्यानंतर भिन्नछेद अपूर्णांकाचं रूपांतर आपण कशात केलं? समछेद अपूर्णांकामध्ये कसं करायचं हे देखील शिकलो. आज आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा हे शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आपल्याला कसा ठरवायचा ते आपण शिकणार आहोत. मग अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवताना आपल्याला तीन पद्धती वापरता येतील. त्यापैकी पहिली पद्धत आहे की समान छेद असताना अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा. समछेद, समान छेद म्हणजे काय? समछेद असताना अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवावा? तर समछेद अपूर्णांकामध्ये ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. म्हणजे काय समजलं आपल्याला की समछेद म्हणजे छेद समान असताना ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे तो अपूर्णांक कसा राहील? मोठा. आणि ज्याचा अंश लहान आहे तो अपूर्णांक लहान राहील. तो कसा राहील? लहान राहील. ओके, समजलं का आपल्याला? ज्या ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे तो अपूर्णांक मोठा आणि ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान. समजलं? मग आपण काही उदाहरण अभ्यासूया. उदाहरणार्थ 2/3 आणि 5/3 आहे. आता दोन्हीचाही छेद कसा आहे? सारखा, म्हणजे समान आहे. मग ज्याचा आपल्याला काय सांगितलं, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग कोणाचा अपूर्णांक मोठा आहे? 5/3. या 5/3 मोठा आहे म्हणून याच्याकडे मी मोठा तोंड करणार, हा अपूर्णांक मोठा झाला. आता दुसऱ्या उदाहरणात पाहूया. 4/5, 3/5, दोघांचेही छेद कसे आहेत? सारखे आहेत. मग छेद समान असताना लहान मोठेपणा ठरवताना आपल्याला कोणाचा विचार करायचा आहे? अंशाचा. मग ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, म्हणून 4/5 हा 4 अंश आहे, मोठा आहे. इकडे 3 अंश आहे म्हणून 4 मोठा आहे, म्हणून हा अपूर्णांक मोठा. त्याच पद्धतीनं 3/4 आणि 7/4 यामध्ये दोघांचे छेद सारखे, इथे 3 आहे, इथं 7 आहे. 7 हा अपूर्णांक मोठा आहे म्हणून हा अपूर्णांक मोठा.
आलं ध्यानात? ओके. आता दुसरी पद्धत पाहूया आपण. दुसऱ्या पद्धतीमध्ये काय म्हणतंय? समान अंश असताना ज्या अपूर्णांकाचे अंश सारखे आहेत, समान अंश आहेत, तेव्हा अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा? तर समान अंश असलेल्या अपूर्णांकामध्ये ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. म्हणजे समान अंश असताना ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा.
मोठा.
मग काही उदाहरण पाहूया. 1/2, 1/4 यांचा अंश सारखा आहे, समान आहे. मग तेव्हा अंश समान असताना त्या ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. म्हणून कोणाचा अंश छेद लहान आहे? 1/2 चा छेद 2 आहे आणि इथं 4 आहे. 2 हे 4 पेक्षा लहान आहेत म्हणून हा अपूर्णांक मोठा. त्याच पद्धतीनं 3/4, 3/5 या अपूर्णांकामध्ये पहा अंश सारखे आहेत. ज्या अपूर्णांकाचे अंश समान असतात तेव्हा ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. चला, हा अपूर्णांक मोठा झाला. आता या उदाहरणात सांगा, 5/5, 5/4, 5/2 असे दोन अपूर्णांक दिलेत. यांचा अंश सारखा आहे आणि ज्याचा छेद लहान, त्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. कोणत्या अपूर्णांकाचा छेद लहान आहे? 5/2 चा, म्हणून तो अपूर्णांक मोठा. ही झाली पहिली पद्धत, ही झाली दुसरी पद्धत. म्हणजे समान छेद असताना, समान अंश असताना. आता पाहूया समान भिन्न छेद असताना अंशही समान नाहीत, छेदही समान नाहीत, त्याला भिन्न छेद अपूर्णांक म्हणतात. मग भिन्न छेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा? तर आपल्याला त्यांचे छेद समान करून घ्यावे लागतात. काय करून घ्यावे लागतात? छेद समान करून घ्यायचे. आणि छेद समान करून घेतल्यानंतर पहिल्या प्रकाराप्रमाणे समछेद अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला त्यांचा भिन्नछेद अपूर्णांकाचं रूपांतर समछेद मध्ये करायचं आणि त्यावरून आपल्याला लहान मोठेपणा ठरवता येतो. आलं ध्यानात? चला, भिन्नछेद असताना कसे ठरवायचं? मग भिन्नछेद अपूर्णांकामध्ये त्यांचे समान छेद असणारे सममूल्य अपूर्णांक तयार करून त्यांचा लहान मोठेपणा ठरवावा. भिन्नछेद आहेत, अंशही सारखे नाहीत आणि छेदही सारखे नाहीत. मग उदाहरणात पाहूया, 1/2, 3/5 यांचे अंशही सारखे नाहीत आणि छेदही सारखे नाहीत. मग काय करायचं? यांचा छेद सारखा करून घ्यायचा. कसा करून घ्यायचा? सारखा. छेद समान करून घ्यायचा. मग मला जर छेद समान करून घ्यायचे असतील तर मला दोघांच्याही पाड्यातली येणारी संख्या, त्याला लसावी म्हणतात. मग ते आपण पाहूया. मग मला दोघांच्या पाड्यातला दोघांचाही कोण आहे? लसावी 10 आहे. मग मला त्यांचा छेद समान करायचे. मला या 2 ला 10 करायचे म्हणून मी गुणाकार 5 ने केला आणि 5 ला 2 ने केला, त्यांचा 5/10 आणि 6/10 आला. मग छेद समान झाला. छेद समान, छेद समान असताना ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. या नियमाप्रमाणे याच्यामधील हा 6/10 हा अपूर्णांक मोठा आहे. मग आपल्याला या पद्धतीने तर एकतर करता येतं, दुसरी पद्धत वापरायची आपल्याला छेद समान करून घेण्यासाठी. भिन्न छेद अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला कसं समछेद मध्ये करताना तिरपा गुणाकार करायचा. 5 1 5, बेत्रिक 6 आणि खाली छेदा छेदाचा गुणाकार दोन्ही ठिकाणी लिहायचा. 5/10 6/10 आपल्याला मिळालाय. मग समान छेद झाले आपले. इथे कसे झाले छेद? कसे झाले? समान छेद झाले. मग समछेद असताना ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. कोणाचा अपूर्णांक, कोणत्या अपूर्णांकाचा छेद मोठा, अंश मोठा आहे? 6/10. 6/10 अपूर्णांक, या अपूर्णांकाचा अंश मोठा म्हणून हा अपूर्णांक मोठा. आलं का लक्षात? आपण काय शिकलो? अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. ओके.